पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांनी साठ मिलीमीटर पाऊस पडल्यानंतरच जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात खरीप पिकांची लागवड आणि पेरणी करावी, जेणेकरून भविष्यामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव पिकांवर होणार नाही याची काळजी शेतकरी बांधवांनी घ्यावी, असं आवाहन पैठण तालुका कृषी अधिकारी विकास पाटील यांनी केलंय.
मे महिन्याच्या अखेरीला पैठण तालुक्यात सतत पाच ते सहा दिवस पाऊस पडल्याने शेती शिवारात पावसाचे पाणी साचल्याने शेती मशागतीचे कामे पूर्णपणे खोळंबली होती. आता चार दिवसापासून पावसाने उसंत घेतल्याने शेतकऱ्यांनी नांगरणी, मोगडणी, पाळी आणि गवत वेचणी आदी शेती मशागतीचे कामं सुरू केले आहे. मात्र तालुक्यात जोरदार झालेल्या पावसामुळे मोसंबी, आंबा, चिकू, जांभूळ या फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता शेतकरी खरीप पिकांची पेरणीच्या तयारीला लागले असून शेतकरी दहा जून नंतरच पेरणी लागवड करत असतो. चांगला पाऊस, चांगली मशागत झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी खरीपाची पेरणी करू नये असं आवाहन पैठण तालुका कृषी अधिकारी विकास पाटील यांनी केलंय. खरीप पेरणीची लगबग सुरू असताना शेतकऱ्यांची बी बियाणे, रासायनिक खते खरेदीसाठी कृषी केंद्रावर गर्दी होत आहे. शेतकरी बांधवांनी शासनमान्य परवानाधारक कृषी केंद्रावरच खरेदी करून पक्की पावती घ्यावी असं आवाहन कृषी अधिकारी विकास पाटील यांनी केलंय. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
Vikas Patil, तालुका कृषी अधिकारी पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैठण तालुक्यात संपूर्ण तालुक्यामध्ये जोरदार पाऊस पडलेला आहे. त्यामुळे आज रोजी शेतात ओलावा कायम आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची जी पेरणीपूर्व जी मशागतीची कामे असतात ती पूर्णपणे खोळंबलेली आहेत. आणि शेतकरी आता पेरणीच्या तयारी तयारी करत असताना त्यांनी कसं पेरणी करावी आणि कशी?
सर्व शेतकरी बांधवांना नम्र आवाहन आहे की सध्या सर्व शेतकरी बांधवांनी आपले मशागतीची कामं पूर्ण करावी व जमिनीमध्ये पुरावा पुरेसा ओलावा असल्याशिवाय कोणत्याही पिकाची पेरणी करू नये. तसेच शेतकरी बांधवांना नम्र आवाहन आहे की निविष्ठा म्हणजे बियाणे, खते आणि कीटकनाशकाची ख खरेदी करताना हे परवानाधारक विक्रेत्याकडूनच खरेदी करावी. विक्री केल्यानंतर त्याची पक्की पा पावती शेतकरी बांधवांनी घ्यावी असे नम्र आवाहन करण्यात येत आहे.